हाय मंडळी, झाली सुट्टी जेवायची. म्हणजे 11 वाजता सुट्टी झाली आता, म्हणजे 11 साडेदहाला सुट्टी असतेच. निघाली आज आमची गँग जेवायला. या जेवायला. आता जायचं कांदे काठायला. आता वळती जायचं वळतीला. आता आत्ता आम्ही खोडदमध्ये आहे. खोडदचं झालं, हे टोमॅटोचं बाग. आता जायचं वळतीला कांदे काठायला. आता अर्ध्या तासातच जेवायचं. अर्ध्या तासात पण नाही, 15 मिनटात जेवायचं आणि गाडीत बसायचं लगेच. तर आमची बसंती उभी आहे. जायचं आता घाई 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 जेवायचं आणि बसायचं गाडीत. असं जीवन आहे आमचं कष्टमय. जाऊ दे, मरू दे, लोकांसाठी नाही कष्ट करत, आपल्यासाठीच करते आपण, नाही का? आणि कष्टाशिवाय पर्याय नाही, आहे का नाही निर्मलताई? कष्टाशिवाय पर्याय नाही आम्हाला.
याच्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
मग आता कुठं जायचं आपल्याला?
आता जायचं कांदा काटाय.
हा, कुठं जायचं पण गाव?
वळती.
वळतील जायचं आम्हाला आता. ही अशी आमची गँग आहे. कशी आली आमची गँग? ही माझी जीवाची मैत्रीण कशी आहे? खरंच लई छान आहे हो. ती मला किती कुचक्यावानी करू दे, पण माझा जीव आहे तिच्यात. खरंच जीव आहे माझा तिच्यात.